अ, नमस्कार शेतकरी दादा, अ, नाव सांगा आपलं.
हं, बरोबर. पांडुरंग वैजनाथ भालराव, राहणार दारेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. बरं बरं. टायटन एक्स हे आपलं सा साईज घेणार आहे शेतकरी शेतकरी बंधूंनो. हळदीच्या आपल्या शेवटच्या कंद्यामध्ये अ, टप्प्यामध्ये आपण कंद फुगवण्यासाठी आणि कंदवाढीसाठी हे अ, शेतकऱ्यांना रिकमेंड करतो, ज्याचा की एकरी डोस आहे शंभर एम एल पर एकर. तर आपण सोडून किती दिवस झाले?
दहा अकरा दिवस झाले.
दहा अकरा दिवस.
हो.
का म्हणजे एकदा आता ओरिजिनल रिझल्टच पाहू, एकदा दाखवा एकदा. उपटून उपटते का बघा बरं, फुडल नाही ते. हां दाखवा एकदा, काय वाटलं फरक
पहिली बारीक होती, आता ठोकर झाली.
आता? हे फु अच्छा अच्छा, म्हणजे फुगली समजा.
धूर केल्यावर कटणार नाही आता. हम्म, हम्म.
शेतकरी बंधूंनो, ही जी कंदाची साईज आहे ही फुगवण्यासाठी टायटन एक्स काम करतं आणि ह्या कांडीमध्ये अंतरमध्ये जे आपण जाडी म्हणतो ती वाढवण्याचं काम करतं. आता आणखी हळदीला एक महिना बाकी आहे. साधारणतः हिंगोली पट्ट्यातील हळदी फेब्रुवारी वीस फेब्रुवारीपासून काढायला सुरुवात करतात आणि पंधरा फेब्रुवारी पंधरा जानेवारीपर्यंत पाणी देतात, ड्रिपने असेल, पाटपाणी असेल. तर शेतकरी बंधूंनो, आता शेवटच्या टप्प्यामध्ये खताचा डोस झिरो झिरो पन्नास किंवा आपला पांढरा पोटॅश, त्यासोबत मात्र टायटन एक्स साईज गेनर द्यायला अजिबात विसरू नका, कारण आम्ही याचे जवळपास पूर्ण वसमत तालुक्यात रिझल्ट घेतलेले आहेत आणि एकदम स्वस्तमध्ये आहे. शंभर एम एल प्रति एकर डोसप्रमाणे शेतकऱ्यांना परवडेल अशा याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय आहे माहिती का, आपल्या इकडे प्रामुख्याने सेलम हळदीचं उत्पादन जास्त केलं जातं. तर ज्यावेळेस आपण हळद शिजवतो त्यावेळेस हळद कटते खूप, तर साईज गेनरमुळे काय होतं, फुगलेली हळद कटत नाही. तर तुम्हाला कसा अनुभव वाटला?
आम्हाला चांगला वाटला.
बरं बरं. शेतकऱ्याचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव साठ शहाण्णव सहासष्ट एक्क्याऐंशी.
हं? हं? बरं बरं, धन्यवाद.
हो.